एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो. 7 जुलै रोजी परभणी जिल्ह्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी येत आहेत. ही रॅली भूतो न भविष्य या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यातील मराठा बांधव हा पेटून उठलेला आहे व खूप लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. खूप जोरदार तयारी हा प्रत्येक गावातील, तालुक्यातील मराठा बांधव या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी सभेचं जे नियोजन आहे, जे सभा म्हणजे जे संवाद साधतील दादा शेवटी रॅलीचं समारोप होताना, तर या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे स्टेजचं आपण नियोजन केलेलं आहे. सगळं शांतता रॅली ही अतिशय मोठी व व्यवस्थितपणे चांगले 1000 स्वयंसेवक या ठिकाणी आपण नेमलेले आहेत व संपूर्ण ताकदीनं मराठा बांधव यासाठी मेहनत घेत आहेत. संपूर्ण जिल्ह्यातील मराठा बांधवांचं या ठिकाणी मी कौतुक करतो आणि आपल्याला आवाहन करतो या निमित्तानं या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हावं व परत एकदा मराठ्यांची एकजूट दाखवावी. जय जिजाऊ, जय शिवराय.